नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आज वाजाला, वाजाच्या पुढं सलमान खानच्या फार्मच्या इकडं. तर आता वॉटरफॉलला थोडासा नदी आहे, नदीमध्ये जाऊन मस्त party करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर party चा एन्जॉय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. बरीच लोकं आल्यान, लोक काही गाड्या पण लावल्या तिथं. समोरच नदी आहे, लोकं पण उतरल्यात. आमची मंडळी गेले पुढं त्या लोकेशनवर, आता मी पण चाललो आहे. लोकेशन पण तुम्हाला दाखवतो. समोरच आहे कलावंतीन दुर्ग आणि हा ब्रिज, इथून पुढं रस्ता आहे सलमान खानचा फार्म हाऊस. आमची पोरं बसल्यात पुढं याच नदीमध्ये. तर चला आपण पण जाऊया आता लोकेशनला, दाखवतो तुम्हाला. पुढं आहे लोकेशन. पोरा बघा, मस्त नदीचा खलखलणारा पाणी आणि पोरा पण खालती बसल्यात. आज आम्ही इथं कुकिंग पण करणार आहोत, चिकन रेसिपी आणि चिकन पकोडा, 2-3 रेसिप्यासुद्धा होणार आहेत वॉटरफॉलला येऊन. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा गाईज. मस्त आता आपला चिकन इथं मॅरिनेट, कलेजी मॅरिनेट करून घेतलेली आहे आम्ही. भाई बसल्या तिकडं, लांबच्या बसले बघा. जो पण याला कांदा कापायला लावले, सगळा कापून घे तिथं, सगळा कापून ठेव तिथं. आणि व्ह्यू बघा, समोर आहे झरणा. आपली गॅस नेहमीप्रमाणे आपल्यासोबत असतं. तिकडे काहीतरी कांड चालू आहे. नाही आले जिमची मालिश करून, पहिल्यांदा लावले जिम, गेला मालिश लाव. तर हे मॅरिनेट करून ठेवले 15 मिनटं, थांबू आता थोडा. तेल गरम करीत ठेवले आणि तेल आपलं गरम पण झालेलं आहे मस्त. आता तो टाटान. ए सूर्या या इकडं.
2 मिनिट आलो तर. स्टॉक आहे भाई, स्टॉक लक्ष झालं रे मला.
सगळा कांदा कापून ठेव, हे कांदा पण कापून ठेव. अनिलने मस्त मॅरिनेट केलेला कलेजी पेटा आणलेला आहे. साईडला.
तो धरून ठेव.
कुठला?
हा टाक असते असती सगळा टाक. साईडला असा करून ठेवता तो. हा टाकतो त्याच्यातला. तर काय आपली कलेजी आता इथं मस्त फ्राय होतं. जाऊ त्याला, जाऊ
कुठं तू
जाऊ त्याच्या.
त्याच्याकडे त्याच्याकडे
तर आता आपली कलेजी इथं फ्राय करत ठेवू आपण 2 मिनटं.
एवढंच का? काय कोथमीर पाहिजे का?
कसं काय?
त्यानं कोणा होऊ दे मग टाक.
माझ्याकडे दोन आहेत, एक मीना माझा.
एक मिक्स कर सगळ्यांनी.
तर गाईज आपला लिव्हर पेटा मसाला रेडी आहे. आणि समोर चालू आहे आता चिकन रोस्ट.
माझ्या प्रेमाची.
गाईज आपला इथं मस्त चिकन रोस्टचं चिकन मॅरिनेट चालू आहे. बाहेरला लावले कांदा कापायला, त्याला नुसतं कांदा कापायचंच काम आहे. लांबच्या डान्स डान्स करा, हे डान्स कर, लाव ना इंग्लिश गाणी लाव. हो झाला. तर गाईज लांब लांब टाक मस्त. आता चिकन रोस्ट इथं बनवीत आहे, चिकन रोस्ट रेसिपी. लांब लांब टाक, लांब लांब टाक, चिपकतील, लांब लांब टाक. गाईज रोस्ट मस्त तयार होता, अजून चिकन पण आहे. आणि व्ह्यू बघा.
अरे जायचं आमच्या.
हे
तर गाईज आता आम्ही बनवतो चिकनची ग्रेव्ही आणि थोडाच चिकन ठेवले फक्त.
खूप अशी सुंदर झालेली आहे ग्रेव्ही.
ग्रेव्ही एकदम आकाश बोलता.
आणि 15 मिनिटं आम्ही प्रॉपर ग्रेव्ही केलेली आहे पद्धतशीर.
हा
आणि आता आपला कुक आहे सुरेश, सुरेश बनणार.
सुरेश, सुरेश कुक.
लाईक करा, सबस्क्राईब करा गाईस निखिलच्या व्हिडिओला.
हा
तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर.
जनार्दन काय बोलतोस, काय बोलशील?
हे त्याचं नाव सध्या पण आहे.
बचाएंगे उसको लेके उड़ाएंगे.
मचाएंगे.
अरे मी बियर फक्त चल जाऊ नको
ए पाणी आला.
तर तिकडं शिजतोय आणि बरीचशी लोक आल्या इथं वॉटरफॉलला.
पाणी आलं.
मस्त पाणी आहे.
पाणी वाढलंय गाईस भरपूर.
अरे आमचा भाई छत्री घेऊन राहिले कधीपासून, त्याला काय सेफ्टी.
सेफ्टी. चिकन आपलं व्हायला पाहिजे व्यवस्थित मित्रांनो, दुसरा काय नाही.
हा फुल पका
माझ्या ना भाई.
झाला, याला उभा ना राहायची. हा
हे उभा राहून तांदळा उभा राहून दाखवतो.
उभा राहून दाखव, उठा. तर मित्रांनो आपलं चिकन मस्त इथं झालेलं आहे आता, एकदम लसलसीत चिकन आम्ही बनवलेलं आहे. पोर आता ऐकत नाही, उतरले एकदम वॉटरफॉल मध्ये. अनिल उतार. हा वन ला एक. होय ये. सलमान खान उतारता आता नदीमध्ये. ए भाई सलमान घाबर, पोळा झाली फुल पकाड.
राजा आहे तो राजा.
रोज रोज लाईन मारतय मना, रोज रोज लाईन मारतय मना.
रोज रोज लाईन मारते मनाई, रोज रोज लाईन मारते मना.
फुल्लोईचे नकऱ्याला पोरी फसवलं मना गरीबाला. फुल्लोईचे नकऱ्याला पोरी फसवलं मना गरीबाला.
फुल्लोईचे नखऱ्याला पोरी फसवलं मना गरीबाला. फुल्लोईचे नखऱ्याला पोरी फसवलं मना गरीबाला.